श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर गोष्ट शेअर करणार आहे, ती म्हणजे की खेडेगाव आहे मेहंदीपाडा आणि आपण तिथे आलेलो आहोत. आमचं थोडंसं काम आहे त्यासाठी आलो आहेत, पण आपण ह्या गावाची सैर करून दाखवणार आहे मी तुम्हाला. आणि आपण एका अंगणवाडी ताईंना भेट पण देणार आहोत. तिथे काय काय वाटप वगैरे होणार आहे ते सगळं मी आता तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे, तर व्हिडिओला कंटिन्यू राहा. बघा, खूप सुंदर नेचर आहे आणि विलेज म्हटलं, गाव म्हटलं म्हणजे इथे शुद्ध हवा आली, ग्रीनरी आली, जी आपल्याला शहरांमध्ये पाहायला भेटत नाही. खूप सुंदर वाटतंय आणि एवढी एवढी गार हवा चालू आहे की इथे बसल्यावर उठावंसं सुद्धा वाटत नाहीये. आणि मला गावात येऊन खूप सुंदर असं वाटलं. आणि या गावाचं नाव मेहंदीपाडा आहे. खूप सुंदर असं गाव आहे आणि मागे बघू शकता तुम्ही अंगणवाडी ताईंना. इथे काही काही वाटप चालू आहे त्या अंगणवाडी ताईंचं गर्भवती महिलांसाठी आणि स्तनपान करणाऱ्या स्त्रियांसाठी. तर खरंच आपल्या अंगणवाडी ताईंना सलाम आहे. सुट्ट्या असताना देखील ते काम करत आहे. सुट्ट्यांमध्ये घरी जाता जाता बालगोपालांना आहार वाटप करत आहे आणि आपले कर्तव्य अगदी प्रामाणिकपणे पार पाडत आहे. आणि तुमचं नाव काय आहे?
अलका दामू गावित.
अलका दामू गावित. आणि हे कशाबद्दल वाटप करताय तुम्ही?
आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या दिल्या ना मे महिन्यात, म्हणून आम दो दोघींना सुट्ट्या दिल्या.
हा, म्हणून मग
मग इथे स्वयंपाक करणार कोणी नाही.
मग हे कोणा कोणत्या म्हणजे कोणत्या कोणत्या वर्गाला वाटप करणार आहेत तुम्ही?
आम्ही सात महिने ते सहा वर्ष लाभार्थ्यांना पण अंडी आहे आणि गरोदर बाळंतण झालेले.
हा, असं.
हां,
तर हे किती किती सांगा ना,
दोन किलो तांदूळ,
असं एक एक वस्तू काढा.
दोन किलो दीड किलो तांदूळ, दोन किलो गहू, चवळी अर्धा, डाळ अर्धी, शेंगदाणे अर्धे, गुळ अर्धा.
असं. आणि तेल पण आहे का?
हां, तेल पण आहे अर्धा.
खायचं तेल आहे.
हो,
असं. आणि किती लाभार्थी आहे तिथे टोटल?
माझे चौ चौऱ्याण्णव आहे.
चौऱ्याण्णव लाभार्थी आहे. असं. आणि बाकीचं दुसरं पण आहे का? दुसरा पण गट असतो का?
आणि हा शिरा आहे, तांदूळ आहे तीन ते सहाच्या मुलांसाठी.
आणि हे पूर्ण ट्रे आहे का हे मुलांसाठी आहे?
हा, मुलांसाठी. मुलांना अजून वाटप करायचे बाकी आहे.
आणि गावाची संख्या किती आहे तुमच्या
माझी आठशे सत्तेचाळीस.
पूर्ण गावात, मेहंदीपाडा गावात?
नाही, अजून दोन नंबर अंगणवाडी आहे त्या रंजनाताई.
हा, म्हणजे दोन अंगणवाडी आहे या गावात.
हा, दोन अंगणवाडी मोठं आहे.
मोठं गाव आहे का हे? असं.
तर बघा, ही छोटीशी क्यूटशी बाळ आलेली आहे आणि हिचं वजन आधी खूप कमी होतं, म्हणून आता तिचं वजन काउंट होणार आहे. आणि आता तिचं वजन किती आले आता पाहूया आपण. सात किलो आणि सहाशे ग्रॅम, म्हणजे साडेसात किलोपेक्षा शंभर ग्रॅम जास्त आहे. सात किलो आणि सहाशे ग्रॅम वरती आहे. तर आधी ह्या बाळाचं वजन खूप कमी होतं असं त्या ताई सांगत होत्या आणि म्हणून तिला अंडे वगैरे देणार आहेत. आणि बघा, हे सरपंच दादा आहेत त्या गावाचे, मेहंदीपाडा गावाचे, आणि त्यांना शिक्षणाबद्दल, मुलांबद्दल खूप सारी तळमळ आहे. त्यांनी आम्हाला सांगितलं की मुलांना तुम्ही इंग्रजी विषयाबद्दल थोडीफार जनजागृती करा, त्यांच्या मनात उत्साह निर्माण करा भाषा शिकण्याविषयी. तर आम्ही त्यांना खूप छान छान एन्जॉयमेंट पद्धतीने क्यूबद्वारे त्यांना इंग्रजी समजवण्याचा प्रयत्न केला. आणि आपली भाषा ही का महत्त्वाची आहे, आपल्या मातृभाषेसोबतच आपली ही इंटरनॅशनल भाषा आहे, तर ही शिकणे का गरजेचं आहे याबद्दल त्यांना आम्ही मार्गदर्शन पण केलं. आणि मग आम्ही पुढे निघालो पळसून गावासाठी. पळसून गावाला आम्हाला जायचं होतं, मग आम्ही तिथून जायला निघालो आणि गेल्यावर आम्हाला तिथे खूप सुंदर गोष्टी दिसली, म्हणजे त्या बोलक्या भिंती दिसल्या. बघा, तुम्ही बघू शकता किती सुंदर या भिंती रंगवलेल्या आहेत आणि त्याच्यावरील जे ड्रॉइंग म्हणजे चित्रकाम आहे ते इतकं सुंदर आहे की पाहतच राहावंसं वाटत होतं. हे बघा, आणि मला ते पिक्चर खूप खूप आवडले आणि त्याच्यावर मध्ये पण ते खूप सारे असे छान छान कोटेशन लिहिलेलं होतं आणि खरंच ती शाळा पाहण्यासारखी होती. मला ते चित्रकाम शाळेचं खूप आवडलं. आणि मग आम्ही तिथे मुलं बॉटबेल पण खेळत होते थोडंफार, तर मलाही खेळण्याची आवड निर्माण झाली आणि स्कूल लाईफ आठवली, कारण की स्कूल लाईफमध्ये मी खेळलेली होती. त्यानंतर आम्ही निघालो, मानसीच्या घरी आलो आणि तिथे खूप सुंदर अशा क्यूटशा मांजरी होत्या. बघा, ह्या किट्टू आणि पिहू नाव होतं त्या मांजरींचं आणि त्या खूप अशा क्यूट होत्या, माझ्या नुसत्या पायाजवळ येत होत्या, पण मला लई भीती वाटते. आणि ही मानसी पीठ मळत ती इथं अंधार आहे, ती पिहू म्हणजे ती मांजर आलेली नाही आहे, मांजराचं पिल्लं, तर ती असं इतकी टक लावून ते पीठ मळायचं पाहत होती की असं वाटत होतं की ती पीठ मळायचं शिकते असं वाटत होतं आणि खूप टक लावून असं बघत होती. मग त्यानंतर जेवण तयार झालं, मानसीने स्वामींना नैवेद्य दिलं आणि नैवेद्य दिल्यानंतर आम्ही सगळ्यांनी जेवण केलं. आणि जेवणात बनवलं होतं पालक पनीर, भात, पोळी आणि सॅलड होतं. आणि मानसीन ते देखील स्वामी समर्थ सेवेकरी आहेत आणि स्वामी सेवेकरी भक्तांना भेटून खूपच आनंद होतो आणि जेव्हा दोघी स्वामी भक्त भेटतात तेव्हा खूप जास्ती आनंद होतो. आणि मग आम्ही दोघांनी तिथे जेवण केलं आणि जेवण केल्यानंतर घरी यायला निघालो. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.